हॅलो दोस्तो, आज आपण पाहणार आहे पहिला आपला चॅनलचा व्लॉग आहे तो. चला मग आपण बघूया आपल्या गावाकडच्या घरांच्या शेजारी कोणकोणती झाडं असतात, फळांची, फुलांची आणि वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची झाडं असतात, ते आपण बघूया. चला मग. तर पहिल्यांदाच आपल्याला झाड दिसलेलं आहे ते म्हणजे तुळस. ही औषधी वनस्पती असते आणि ऑक्सिजन पण जास्तीत जास्त देते. आणि त्याच्याच साईडला एक मिरचीचं झाड आहे इथे. तर हे मिरच्या आपल्याला देणार आहे थोड्याच दिवसात. त्याला फुले पण उठलेले आहेत. तर चला आणि दुसरे कोणकोणते दिसतात ते बघूया आपण. आता आता आपण एक माझ्या जुन्या सायकलीचा फोटो बघा, इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओ. तर हिला एक 12-13 वर्ष झाले. तर तिच्या लगतच इथे वर जगदाळाचं इथं वेल आहे. हे जगदाळाचं वेल आहे. हिला थोड्या दिवसात आता सीझन चालू झाला आहे, शेंगा लागायला चालू होणार आहे. तर आता आपण पुढे पण बघूया तर काय काय दिसते आपल्याला. ही लाकडं आपण बंबासाठी कापून ठेवल्यात, कुटून ठेवल्यात. तर आता इकडं टॅमॅटोचे पण झाडं भरपूर उठलेले आहेत आणि त्याला टॅमॅटो पण लागलेले आहेत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय, इथं टॅमॅटो पण तुम्हाला दिसतील. इकडं आहेत बघा हे टॅमॅटो. तर हे टॅमॅटोची झाडं पण आता आमची इथं टॅमॅटो आपण टाकलेले ते टॅमॅटो उठतात, त्याला पाणी फक्त घालायला लागते. आणि हे टॅमॅटोचं झाड बघा, तुळस पण साईडला आहे त्याच्या, तुळस भरपूर आहेत आपल्या इथं. तर असंच इथं एक भेंडीचं रोप उठलं आहे, ते मोठं झाले, त्याला भेंडी लागल्या तिथं, तुम्ही बघू शकताय भेंडी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू पुन्हा.